नमस्कार मित्रांनो, आज आपण डिजिटल युगामध्ये जगत आहोत आणि या युगामध्ये आपण प्रत्यक्ष बँकेत न जाता आपले बँकिंग व्यवहार सहजपणे घरबसल्या करू शकतो आणि हे शक्य केलंय फक्त नेट बँकिंगने. आणि आज आपण तेच पाहणार आहे की नेट बँकिंगने कसे सर्व व्यवहार करायचे आणि आपला अनमोल वेळ कसा वाचवायचा आणि हे व्यवहार करत असताना आवश्यक खबरदारी काय घ्यायची, हे सर्व आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून शिकणार आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नेट बँकिंग म्हणजे आपल्या बँक खात्याचा ऑनलाईन ऍक्सेस होय. म्हणजेच काय, बँकेत न जाता आपण घरी बसून आपल्या अकाउंट मधील पैसे दुसऱ्याच्या अकाउंट मध्ये ट्रान्सफर करू शकतो, दुसऱ्याच्या अकाउंट मधील पैसे आपल्या अकाउंट वरती घेऊ शकतो, त्याचबरोबर आपला बॅलन्स चेक करू शकतो. अशा वेगवेगळ्या सुविधा आपण घर बसल्या घेऊ शकतो आणि तेही फक्त कॉम्प्युटर किंवा मोबाईलचा वापर करून. यालाच आपण म्हणतो की नेट बँकिंग. म्हणजेच आपण घर बसल्या कोणकोणत्या सुविधा घेऊ शकतो, त्यामध्ये पैसे ट्रान्सफर करणे असतील, बँक बॅलन्स चेक करणे असेल, स्टेटमेंट काढणे असेल, वीज बिल भरणं असेल, मोबाईल रिचार्ज करणे असेल, एफडी सुरू करू शकतो. या सर्व गोष्टी आपण घर बसल्या मोबाईलद्वारे करू शकतो. हे सगळं आपणास मोबाईलवरून करता येतं, तेही चोवीस तास करता येतं. सगळ्या काही सुविधा आपल्याला एका क्लिक वरती मिळतात. सोप्या सरळ भाषेत सांगायचं म्हटलं तर नेट बँकिंग म्हणजे तुमचे बँक अकाउंट तुमच्या मोबाईलमध्ये असं आपण म्हणू शकतो. यानंतर आपण जाणून घेणार आहोत नेट बँकिंग कसं सुरू करायचं, स्टेप बाय स्टेप माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. आपणाला नेट बँकिंग बँकेत जाऊनही सुरू करता येतं किंवा ऑनलाईन त्या बँकेच्या वेबसाईटला जाऊनही करता येतं. आपण बँकेत जाऊन नेट बँकिंग रजिस्ट्रेशन फॉर्म भरला, नंतर आपल्याला बँक एक युजर I D आणि टेम्पररी पासवर्ड देते आणि त्या पासवर्ड आणि त्या लॉग इन द्वारे आपण सर्व व्यवहार करू शकतो. परंतु जो टेम्पररी पासवर्ड दिलेला आहे तो आपल्याला चेंज करावा लागतो, कारण आपली सुरक्षितता महत्वाची आहे. बँक तुम्हाला युजर I D आणि पासवर्ड ईमेल थ्रू किंवा एस एम एस थ्रू देते आणि त्याच युजर I D आणि चेंज केलेल्या पासवर्डचा उपयोग करून आपण अधिकृत बँकेच्या वेबसाईट वरती जाऊन लॉग इन करू शकतो. तुमचा मोबाईल नंबर तुमच्या बँक अकाउंटला जोडलेला असेल तर तुम्हाला प्रत्येक व्यवहाराच्या वेळी ओ टी पी येतो. तो ओ टी पी तुम्ही त्या अकाउंटमध्ये टाकल्यानंतरच तुमचा व्यवहार पूर्ण होतो. एका वेळी तुम्हाला थोडा हा सेटअप करावा लागतो, परंतु त्यानंतर नेट बँकिंग इतकं सोपं आहे की तुम्ही एका क्लिकवर सहजपणे बसल्या ठिकाणी करू शकता आणि अमर्यादित फायदे मिळवू शकता. आता आपण बघणार आहे की अमर्यादित फायदे काय आहेत. नेट बँकिंगचे मुख्य फायदे कोणते आहेत? पहिला फायदा म्हणजे आपला वेळ वाचतो, कारण आपण जर बँकेच्या शाखेमध्ये गेलो तर आपणाला एक व्यवहार करण्यासाठी काही तास जातात.
काही मिनिटं आपली जातात, परंतु तोच वेळ आपण जर घरी बसून मोबाईलवरून एका सेकंदामध्ये तो व्यवहार करू शकतो. त्यामुळे आपल्या आयुष्यातील अनमोल वेळ नेट बँकिंगमुळे वाचतो. दुसरा फायदा आहे, बँकेचे नेट बँकिंग सेवा ही चोवीस तास सुरू असते. त्यामुळे आपण चोवीस तासामध्ये कधीही व्यवहार करू शकतो. आपले व्यवहार थांबत नाहीत, आपले व्यवहार त्याच सेकंदाला पूर्ण होतात. हा सगळ्यात महत्वाचा फायदा आहे. दुसरा फायदा आहे, बिल पेमेंट असेल, रिचार्ज असेल, ते आपण झटपट करू शकतो, कारण आपण घर बसल्या एका क्लिक वरती बिल भरू शकतो, त्याचबरोबर रिचार्ज मारू शकतो. त्यामुळे तुम्हाला आता कोणत्याही दुकानामध्ये जाऊन रिचार्ज करण्याची गरज नाही किंवा ज्या ठिकाणी बिल भरतात त्या ठिकाणी जाण्याची गरज नाही, कारण हे व्यवहार नेट बँकिंग मध्ये एका क्लिक वरती एका सेकंदामध्ये होतात. आणि या नेट बँकिंगचा उपयोग कोरोना काळात सर्वात मोठा झाला आहे. तो म्हणजे काय? तो म्हणजे झिरो कॉन्टॅक्ट आणि फुल सेफ्टी. म्हणजेच काय की आपणाला कोणाशीही संपर्क न करता आपण एका क्लिक वरती सगळे व्यवहार केले, त्यामुळं कोरोनापासून आपला बचाव होऊ शकला आणि जास्त आपल्याला सुरक्षितता मिळाली. म्हणून हा देखील फायदा याच नेट बँकिंगमुळे झाला. म्हणून नेट बँकिंग हे सगळ्यात महत्वाचं व्यवहार करण्याचं एक माध्यम म्हणून आपण तिचा अवलंब केला पाहिजे, तिचा स्वीकार केला पाहिजे आणि जास्तीत जास्त व्यवहार आवश्यक खबरदारी घेऊन पूर्ण केले पाहिजे. नेट बँकिंग करत असताना कोणती खबरदारी घ्यायची किंवा कोणती काळजी घ्यायची हे आता आपण पाहणार आहे. कारण नेट बँकिंग करत असताना तुमची माहिती आणि तुमचे पैसे सुरक्षित राहणे महत्वाचं आहे. म्हणून आपण पुढील गोष्टींची काळजी घेऊया किंवा खबरदारी घेऊया. पहिली खबरदारी किंवा काळजी घेणं महत्वाचं आहे ते म्हणजे अनोळख्या लिंकवरती आपण क्लिक करू नये, अधिकृतच लिंक वापराव्यात. युजर I D आणि पासवर्ड कुणालाही देऊ नये, कारण त्यामधून फ्रॉड होऊ शकतो. ओटीपी हा फक्त तुमच्यासाठी असतो, तो इतरांना शेअर करण्यासाठी मुळातच नसतो. म्हणून ओटीपी कुणालाही शेअर करू नका. आपण कधी कधी हॉटेलमध्ये जातो, मोठमोठ्या कॅफेमध्ये जातो आणि त्या ठिकाणी आपण तिथल्या वायफायचा वापर करतो आणि त्या वायफायद्वारे आपण नेट बँकिंग करत असेल तर तो देखील आपल्यासाठी खतरा आहे. म्हणून आपण खबरदारी घेणं गरजेचं आहे. ज्या ज्या ठिकाणी असं पब्लिक वायफाय आहे त्या ठिकाणी आपण नेट बँकिंग करणं टाळणं गरजेचं आहे किंवा स्वतःच्या मोबाईलचा नेट वापर करूनच त्या ठिकाणी बँकिंग व्यवहार करावेत किंवा नेट बँकिंगचा वापर करावा. तुम्ही तुमच्या नेट बँकिंग अकाउंटचा पासवर्ड मजबूत ठेवा. म्हणजेच काय की त्यामध्ये तुमचं नाव असू नये, त्यामध्ये तुमची जन्मतारीख असू नये, कारण या गोष्टी सहज फ्रॉड करणाऱ्या लोकांच्या लक्षात येतात आणि त्यामुळे तुमचे पैसे सुरक्षित राहत नाहीत. म्हणून तुम्ही पासवर्ड मजबूत ठेवणं गरजेचं आहे आणि वेळोवेळी तो चेंज करणं देखील महत्वाचं आहे. ही देखील काळजी आपण घेणं आवश्यक आहे. आपण नेट बँकिंग वापरताना आपल्या बँकेच्या अधिकृत वेबसाईट वरूनच वापरले पाहिजे किंवा आपल्या बँकेच्या अधिकृत ऍप मधूनच सर्व व्यवहार केले पाहिजे. हे देखील काळजी आपण घेणं तितकंच महत्वाचं आहे. नेट बँकिंग म्हणजे एक सुविधा नाही किंवा एक सोय नव्हे, तर ती आज काळाची गरज आहे. योग्य माहिती घेऊन योग्य वापर केल्यास आपली सुरक्षितता वाढते. ते तुमच्या पैशाची, श्रमाची आणि वेळेची मोठी बचत करते. जर अजून तुम्ही नेट बँकिंग वापरत नसाल तर आजच तुमच्या बँकेत जाऊन नेट बँकिंग बद्दल माहिती घ्या आणि आजच तुमचे नेट बँकिंग सुरू करा. आणि तुम्हाला नेट बँकिंग बद्दल अजून कोणती माहिती हवी असल्यास नक्की कमेंटमध्ये विचारा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, त्याचबरोबर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका.